Hey guys, welcome back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? असं चांगले. चला तर मित्रांनो, आपल्याला आता दोन दिवस झालेले आहेत व्हिडिओ टाकून, कारण का आपण नवीन वर्षाची सुरुवात भीमा कोरेगावला जाऊन केलेली आहे मित्रांनो. तिथं एक तारखेला व्हिडिओ टाकले, आता सलग व्हिडिओ टाकणार आहे आपण, नाही का? व्हिडिओ टाकतच राहणार आहे मित्रांनो. आता दोन महिने, नाही का, दोन महिने आपण सलग व्हिडिओ टाकणार आहे, सलग काही होऊ दे. आता लोकांमध्ये घाबरत नाही व्हिडिओ बनवायला, काय नाही. तर मी व्हिडिओ सलग टाकणार आहे, आता काही विषय नाही. काल बघितलंच असेल किती खोलून ब्लॉग बनवत होतो. काही लोकांचं लक्षच नव्हतं माझ्याकडे, काय करतं आहे काय नाही. लोक कायला ध्यान देणार आहेत, आपण करत राहायचं व्हिडिओ तयार. तर उद्या व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. आपल्या इथं नदीला एक, नाही का, एकदम जुनं मंदिर आहे, नाही का, ते खूप खराब व्हायला आलं आहे. खराब म्हणजे ते लक्ष देत नाही तिकडं कोण. तर आपण उद्या ते साफ करायला जाणार आहे. तिकडं दारूच्या बॉटल्या बिटल्या सगळं पडलेलं आहे, नाही का. लोकं काही तिथं लक्ष देत नाही. तर आपण उद्या ते साफ करणार नाही का. व्हिडिओ बनवायसाठी नाही, पण मी आज खाली गेलो होतो नदीला, नाही का, पाया पडायला. तर तिथं दिसलं मला ते तसलं मला आवडत नाही अजिबात असं खराब खराब. तर आपण उद्या जाणार आहे मस्तपैकी. तर उद्याची व्हिडिओ खूप भारी होईल, तर व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपल्याला आता सिल्वर प्ले बटन घ्यायचंच आहे, तर पाहिजेत आपल्याला सिल्वर प्ले बटन, तर सपोर्ट करा विसरू नका मित्रांनो, आपल्या भावाला सपोर्ट करा. बस एवढंच बोलायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. चला तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण का कारण आजपासून एक नवीन वर्षाची सुरुवात होत आहे मित्रांनो. आता नवीन वर्षाची सुरुवात झाली दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो, आपल्याला इथून सलग दोन महिने ब्लॉग बनवायचा आहे. रिझल्ट भेटू किंवा नाही भेटू, आपण सलग ब्लॉग बनवत राहणार आहे. जे काय होईल ते तुमच्यासमोरच रिझल्ट. आपल्याला वन के लवकरच पूर्ण करायच्यात. आता आपले सहाशे होते लवकरच. वन के पूर्ण करायच्यात आपल्याला लवकरात लवकर. तर माझ्या व्हिडिओ तुम्हाला जर का आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळपासून मनात एकच भीती, आज काय करायचं, आज काय करायचं, आज काय करायचं. पण आजचा दिवस खूप खास आहे माझ्यासाठी. आज day two आहे. आता दररोज आपण असं टाकणार डे वन, day two. तर लोकांना पण कळलं पाहिजे की कधीपासून व्हिडिओ बनवतो आहे, का अशाच व्हिडिओ बनवतो आहे. लोकांना पण कळलं पाहिजे ना की का व्हिडिओ बनवतो आहे, कशा बनवतो आहे, आवडतात नाही आवडतात. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच सांगण्यासाठी व्हिडिओ बनवलेली. उद्या जाणार आहे आपण नदीला, नाही का मित्रांनो. एक एकदम जुनं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. मी एवढे दिवस नदीला गेलो आहे, पण ते मी कधीच नाही बघितलं. ते तुम्हाला उद्या दाखवतो. खूप चांगलं आहे मंदिर, छोटंसंच आहे आपलं. ते उद्या दाखवतो. उद्याची व्हिडिओ बघा विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ. बाय.